मित्रांनो, राजकारणामध्ये यश अपयश चालत असतं. कार्यकर्त्यांचं जर हित होत असेल तर राजकारणामध्ये बरेच चढउतार नेत्याला पाहावे लागतात. सत्तेमध्ये राहायचं असेल आणि कार्यकर्ता जोडायचा असेल तर नेत्याला वेळ प्रसंगी पाहिजे तो निर्णय घ्यावा लागतो. आज महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा देशाच्या राजकारणात जर तुम्ही राजकारणामध्ये पडला असाल आणि तुम्हाला जर यश मिळत नसेल तर तुम्हाला एक तर कुणासोबत सहयोगी म्हणून राहावं लागतं, अर्थात कुणाशी युती आघाडी करावी लागेल, अन्यथा तुम्ही स्वतंत्र आपल्या ताकदीवर महाराष्ट्रातल्या जनमानसातली एक प्रतिमा म्हणून त्यांच्या हक्काधिकारासाठी वेगळ्या वेगळ्या कामासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. परंतु असं होताना दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्ष सुद्धा जे सत्तेमध्ये कमी अधिक प्रमाणात आहेत ते सुद्धा स्वतःच्या ताकदीवर सत्ता मिळवू शकत नाही. मग त्याला पर्याय कोणता? तर तो पर्याय म्हणजे समविचारी लोकांसोबत युती किंवा आघाडी करणे. पण बऱ्याच वेळा आपले विचारधारा जुळत असेल किंवा नसेल, पण राजकारणात जर टिकून राहायचं असेल, राजकारणात जर यश मिळवायचं असेल तर त्या अंगाने तुम्हाला राजकारणासोबत, त्या नेत्यांसोबत राजकीय दृष्ट्या युती करावी लागेल. तुमची वैचारिक युती होईलच अशातला काही भाग नाही, परंतु तुम्ही विचारधारेला अडून बसले तर तुम्ही काहीच मिळवू शकत नाही, हे या दृष्टिकोनातून लक्षात घेतलं पाहिजे. कारण तुमची प्रतिमा, तुम्हाला राजकारणामध्ये जर चेहरा मिळाला, प्रतिनिधित्व मिळालं, कार्यकर्त्यांना संधी मिळाली, तर मला असं वाटतं की ते यशाच्या दिशेने एक महत्वाचं पाऊल असू शकतं. या सगळ्या गोष्टीमध्ये जर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यशाचा वाटा जर कोण सध्या घेत असेल तर मला असं वाटतं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवलेंचं राजकारण बऱ्याच जणांना, काही लोकांना पटत असेल तर काही लोकांना पटत नसेल. काही लोक म्हणतात की विचाराशी प्रतारणा आहे, परंतु बहुसंख्य लोक हे त्यांच्या राजकारणाला सुद्धा महत्वाचं राजकारण म्हणून पाहतात. आठवले साहेब काय भाषण करतात किंवा आठवले साहेब कसं त्यांचं नेटवर्क आहे याच्यापेक्षा सत्तेमध्ये कुणासोबत आहे, केंद्रात ज्यांची सत्ता असते आठवले साहेब त्यांच्यासोबत असतात, अर्थात राज्यात सुद्धा. आणि एक राज्यसभा किंवा मंत्रिपद मिळालं की त्यांचं काम भागतं आणि कार्यकर्ते त्यांचे जे खालचे आहेत त्यांना त्या पक्षासोबत युती केल्यामुळं प्रतिनिधित्व मिळतं. मधल्या काळामध्ये आरपीआयची राजकीय पक्षाची परवानगी सुद्धा नाकारली गेली होती किंवा त्यांचा जो प्रोटोकॉल आहे तो पूर्ण करणं अपेक्षित असतं, कारण निवडणूक आयोगाचे नियम अटी ज्या आहेत त्या नियम अटींना प्रमाण मानून राजकीय पक्षांनी त्यांचा कारभार केला पाहिजे. आज रामदास आठवलेंचं जर राजकारण तुम्ही पाहिलं, आठवले साहेबांनी जे काही उमेदवार उभे केले, मग ते स्थानिक स्वराज्य संस्था असो, विधानसभेला त्यांना एकही जागा मिळाली नाही, लोकसभेला सुद्धा दिली गेली नव्हती, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगर परिषद असेल किंवा आताची महानगरपालिका असेल, आठवले साहेबांचं राजकारण जर तुम्हाला जवळून समजून घ्यायचं असेल तर त्यांच्या कार्यकर्त्यांचं राजकीय पुनर्वसन ज्या पद्धतीनं होतं ती जमेची बाजू आहे. आपण काही महानगरपालिकेचे उदाहरण घेऊयात. मुंबई महानगरपालिका असेल किंवा पुणे महानगरपालिका असेल, आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणून जरी गळ्यात त्यांचा निळा झेंडा असला आणि आठवले साहेब सांगत असले की माझा पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आहे, पण भारतीय जनता पार्टीला सुद्धा एक निळा झेंडा सोबत पाहिजे. आणि शेवटी समाजामध्ये जायचं असेल तर तुम्हाला सगळ्या रंगांचा सन्मान ठेवूनच, प्रतिनिधित्व देऊनच पुढे जावं लागेल. काय केलं भारतीय जनता पार्टीने? आरपीआयचं स्वतःची नोंदणी नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर त्यांच्या कार्यकर्त्यांना उभं केलं. भारतीय जनता पार्टीने जरी आरपीआयला जागा सोडली असली तरी पक्षाच्या चिन्हावर समोरचा माणूस निवडून येत असल्यामुळं आरपीआयचा उमेदवारही खुश असतो, मला तिकीट मिळालं, आणि भारतीय जनता पार्टी पण खुश असते की आपल्या चिन्हावरती उभे राहतात. आणि शेवटी केंद्रात नरेंद्र मोदी असल्यामुळं आणि मोदींसोबत आठवले साहेब असल्यामुळं त्यांची जी त्या ठिकाणची राजकीय युती आहे ती खाली कार्यकर्त्यांना कॉपी पेस्ट करायला सोयीचं होतं आणि या सगळ्या राजकीय गणितामध्ये प्रतिनिधित्व मिळतं. आज पुण्याचा महापौर ठरवलं गेलं. आज महापौर उपमहापौरांच्या निवडणुकीमध्ये आज उपमहापौर आरपीआयचा झाला, नगरसेवक निवडून आले. विचारधारा महत्वाचीच आहे, पण विचारधारेवर समाज जिवंत असताना सुद्धा विचारधारा आंबेडकरी चळवळीनच चळवळ जिवंत ठेवलेल्या असताना सुद्धा हे भाजप सोबत का गेले किंवा RSSच्या पक्षासोबत का गेले, तर त्यांनी राजकीय युती केली आणि राजकीय युती करून त्यांनी कार्यकर्त्यांचा स्वार्थ आणि पक्षाची प्रतिमा आणि नेत्याचा आदेश किंवा नेत्याचं नेतृत्व मान्य केलं. आज कार्यकर्ते सेटल झाले. शेवटी राजकारणामध्ये मी विचारधारेला विरुद्ध टोका असणारी सुद्धा सत्तेसाठी एकत्र आली, हे आठवले साहेबांच्या राजकारणाचं फार मोठं गमक आहे. बऱ्याच वेळा आठवले साहेब इतर रिपब्लिकन नेत्यांना सुद्धा आवाहन करतात इतर आपण एकत्र मिळून त्या ठिकाणी काहीतरी या महाराष्ट्रात देशात करू असं आवाहन करतात. पण सगळेच त्यांना सहमती देतात असं नाही. परंतु महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळ असेल, बहुजन विचारधारा असेल किंवा सगळ्या जाती धर्माच्या लोकांना पुढे घेऊन जायचं असेल, हे जरी सगळं खरं असलं तरी राजसत्तेशिवाय पर्याय नाही. राजकारणामध्ये जर तुम्हाला उतरायचं असेल, प्रतिनिधित्व मिळवायचं असेल, कुणासोबत तरी अलायन्स केलं पाहिजे. आणि आठवलेंना ते नक्की कळलंय. आज तिसरी टर्म माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांची आहे. 2014 पासून आज 2026 पर्यंत आज आठवले साहेब केंद्रीय राज्यमंत्री म्हणून कासेना, राज्यसभेचे खासदार म्हणून कासेना, खासदारकी मागायच्या अगोदर सुद्धा त्यांनी मला खासदारकी मिळाली पाहिजे किंवा मागणी केली. शेवटी मागितल्याशिवाय काही मिळत नाही हे त्यांना पक्क माहिती आहे आणि त्यांना डावलून भारतीय जनता पार्टीला चालणार नाही हे त्यांना माहिती आहे. परंतु कार्यकर्त्यांचं तिथं जे भलं होतंय ना ते तुम्ही कल्पना पण नाही करू शकणार. आज बघा, जरी आरपीआयचे कार्यकर्ते जे कोणी नगरसेवकाला, महानगरपालिकेला किंवा नगर परिषदेला उभे राहिले, आज ते सभागृहात निवडून आले. निवडून आल्यानंतर भले ते भाजपच्या चिन्हावर असले तरी त्यांनी स्वतंत्र गटनोंदणी केली असेल, कारण उद्या ह्यांचं कार्यालय आरपीआयचं म्हणून कार्यालय तिथं महानगरपालिकेत त्यांना मिळतं. म्हणजे दोन्हीही गोष्टी साध्य होतात. आणि कार्यकर्ता जर सक्षम झाला तर तो इतर कार्यकर्त्यांना बळ देतो, पक्षाला बळ देतो आणि संघटन सुद्धा वाढतं. उपाशी पोटी क्रांती होत नाही. उपाशी पोटी राजकीय क्रांती तर सोडा, सामाजिक क्रांती सुद्धा होत नाही. आणि चळवळीनं, विचारधारेनं फक्त तुम्ही संघर्ष करू शकता. राजकीय तडजोडीमध्ये तुम्हाला तुमचे समविचारी आयडिओलॉजी स्वीकारावी लागते. समविचारी लोक तुम्हाला किती सन्मान देतात, किती तुम्हाला सोबत घेतात, किती तुमच्यावर विश्वास ठेवतात. मुळात समविचारी पुरोगामी चळवळीमध्ये तर समविचारी म्हणजे फक्त गृहीत धरणे, त्यांना मान सन्मान प्रतिनिधित्व न देणे हाच एक राष्ट्रीय कार्यक्रम असतो. आणि हे सध्या महाराष्ट्रात आणि देशात त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. बरेच लोक असं म्हणतात की हे विरुद्ध विचारधारेच्या किंवा राजकीय पक्षाशी तुम्ही जर सेटलमेंट केली, अलायन्स केली किंवा युती आघाडी केली तर चळवळ थांबते, विचारधारा थांबते. उपाशी पोटी कुठं चळवळी चालतात? उपाशी पोटी कुठल्या कार्यकर्त्याची आज राजकीय क्रांती झाली? उदाहरण सांगतो, कदाचित ते वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना पटणार नाही, परंतु भारत म्हणजे भारिप बहुजन महासंघ होता त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर सत्तेमध्ये नव्हते, किती कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्व मिळालं. पण तेच वंचितच्या निमित्तानं जे काही संघर्ष करायला लागले आणि महाराष्ट्रात त्यांनी ओबीसीला सोबत घेतलं, एक अलायन्स झाली, स्वतःची लोकसभेला शक्ती प्रदर्शन झालं, मताचा टक्का वंचितचा त्या ठिकाणी वाढला, कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्व मिळालं. मी आंबेडकर चळवळीबद्दल का बोलतोय, मी सगळ्यांबद्दल चर्चा करणार आहे, परंतु ज्या महाराष्ट्राला ज्या विचारधारेने खरं तर एक प्रेरणा दिली, जोडलं गेलं, सुरुवात त्यांच्यापासून करावी. एक माझा एक वैचारिक कार्यकर्ता म्हणून मत वाटलं, पण तिथं आरपीआयला याच्यासाठी सुरुवात करावी, कारण शेवटी प्रतिनिधित्व महत्वाचं आहे. कार्यकर्ता आयुष्यभर जरी घोषणा देत राहिला, संघर्ष करत राहिला, भांडत राहिला, त्याला बाहेर सुद्धा किंमत राहत नाही आणि घरात सुद्धा राहत नाही. कारण कार्यकर्ता हा पोट पाठीला चिटकेपर्यंत संघर्ष करतो. जे हुशार चॅप्टर कार्यकर्ते असतात ते सगळीकडे बरोबर ताकद लावून सेटलमेंट करतात, परंतु जे फाटके कार्यकर्ते असतात किंवा ज्यांना बदनाम व्हायचं नसतं असं जे म्हणतात, त्या आयुष्यात काहीच करू शकत नाही. ते शेवटी मेल्यानंतर सुद्धा त्यांच्या त्या मैतीला कोणी येत नाही. हे वास्तव आहे. विचारधारा गुंडाळून ठेवायची गरज नाही, परंतु आज राजकीय क्रांतीशिवाय सामाजिक क्रांती आणि वैचारिक उत्क्रांती होत नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. कारण आज समाजाला प्रतिनिधित्वाची गरज आहे. आज राजकारण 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 म्हणजे काय? कार्यकर्ते कुणाच्या जीवावर तुमच्या जवळ येणार आहेत? कार्यकर्त्यांना कधी खुर्ची मिळणार आहे, कधी पद मिळणार आहे? पदासाठी भांडणं लागले पाहिजे, बसण्यासाठी वाद झाला पाहिजे, खुर्चीसाठी संघर्ष केला पाहिजे, तरच तुमची संख्या वाढेल. संख्या वाढल्यानंतर तुम्हाला तुमच्या लोकांना जोडून घेता आलं पाहिजे. आज गरज त्याची आहे. जोपर्यंत तुमची संख्या त्या ठिकाणी वाढणार नाही, तुमचं प्रतिनिधित्व वाढणार नाही, आणि सगळ्यात महत्वाचं नेत्याचा वावर जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत काहीच यश मिळणार नाही. फक्त आहे नेता म्हणून जय म्हणायचं किंवा नेता काहीच करत नसला तरी माझा नेता ग्रेट म्हणायचं, असं म्हणून ना नेता मोठा होत असतो ना कार्यकर्ता. हे काळजावर लिहून ठेवा. कारण आज धडपड करणाऱ्या लोकांची नुसती समाजाला नाही, महाराष्ट्राला नाही, तुम्हाला आम्हाला कार्यकर्त्याला गरज आहे. नाही वाजलं तर उपयोग नाही, वाजलंच पाहिजे, लोकांना कळलंच पाहिजे, आणि ते काम राजकारणामध्ये एकत्र आल्याशिवाय होणार नाही. एखादा नवीन पक्ष येतो आणि काही संख्याबळ नसेल, ताकद नसेल, कार्यकर्ता नसेल, आयडिओलॉजी पण नसेल, तर काहीच उपयोग होत नाही. जो पक्ष, जो संघटना, जो कार्यकर्ता, जो नेता विचारधारेच्या जीवावर काम करू शकत नाही किंवा विचारधारेला जो प्रमाण मानत नाही, त्याचं काहीच होऊ शकत नाही. कधीही त्याचं दुकान बंद पडू शकतं. जसं ज्याच्या घरात पुस्तकाचं कपाट नसेल त्याचं घर कधीही भुईसपाट होऊ शकतं, तसं विचाराशिवाय पक्ष काय, कार्यकर्ता काय, नेता पण टिकू शकत नाही. पण नेता जर विकला गेला, कार्यकर्ता जर विकला गेला तर मग त्या विचाराला सुद्धा काही किंमत राहत नाही. म्हणून त्या विचारांची फळी अपेक्षित आहे. म्हणून आठवले साहेबांच्या त्या राजकारणाबद्दल एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. पूर्वी काँग्रेसची सत्ता होती, आठवले साहेब त्यांच्या सोबत होते. भाजपची सत्ता आली, आठवले साहेब त्यांच्या सोबत गेले. अगोदर ही सत्तेत होते, आठवले साहेब आता पण सत्तेत आहेत. काय त्यांच्या पूर्वीच्या संघर्षाच्या जीवावर पॅन्थरचा जो संघर्ष होता, पॅन्थरची जी चळवळ होती, त्याच्यातून जे कार्यकर्ते घडले, जे निर्माण झाले आणि ज्यांना स्पेस मिळाला. राजकारणामध्ये तुम्हाला तुमची स्पेस निर्माण करावी लागते, त्याशिवाय तुमची किंमत राहत नाही आणि प्रतिनिधित्व पण मिळत नाही. आणि ती मिळवण्याची ज्यांच्यामध्ये अक्कल आहे तेच राजकारणात यशस्वी होतात, समाजकारणात यशस्वी होतात. समाजकारणामध्ये लोकांना विचार दिले तरी चालतात, राजकारणामध्ये विचारांबरोबर प्रतिनिधित्व सुद्धा अपेक्षित आहे. आज म्हणजे महाराष्ट्राला किंवा देशाला आज कार्यकर्त्यांना सगळं द्यायचं असेल तर ताकद देणं गरजेचं आहे, बळ देणं गरजेचं आहे, ते सत्तेतून मिळतं. म्हणून मला असं वाटतं आठवलेंचं खणखणीत नाणं हे राजकारणात काहीतरी तडजोड करून कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी बसवणं हे जर असेल तर मला असं वाटतं आज त्यांच्या पाठीशी हजारो लाखो लोक राहतील.